शिवबा, चल शिवबा, चल. तुला लढाऊ गोष्टी शिकवायच्या आहेत ना शिवबा? चल. ऐसा मारेंगे, ऐसा मारेंगे इंग्रज लोगों को, ऐसा मारेंगे. अच्छा, हे चला चला शिवबा, शिवबा चला. हे क्या है? ऐसे मारेंगे. कैसे? मराठे लोग इंग्रज लोगों को कैसे मारेंगे? हा, हे बघ, अभ्यास कर, चल अभ्यास. देऊ तुला, देऊ, हे देऊ. हे बघ, असं करायचं, असं. ए ए ऐसे असं करू, असं. ए कापून टाकीन, कापून टाकीन. कसं? हा, घे, कापून टाकीन. हा, कापून टाकीन. असं जरा असं कापून टाकीन, तुम्हाला कापून टाकीन. समजलं का? माझ्या राज्यावर कडवी नजर ठेवायची नाही, कापून टाकीन. कसं? ये ये हा, कापून टाकीन. कसं? भारत माता की जय, जिजाऊ जय, शिवराय जय, शिवराय. माझा शिवबा आहे ना तू? माझा शिवबा, शिवबा आहे ना तू माझा?